नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे व्ही इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा पूजा केली होय अपारा तोषा लागी. ज्ञानेश्वरीतील अध्याय अठरा, ओवी क्रमांक नऊशे सतरा. गीतेतले काही काही श्लोक अतिशय अर्थपूर्ण आहेत. शब्द अगदी साधे असतात, पण त्यातल्या आशयाचा आवाका फार मोठा असतो. निरनिराळ्या साधनांचा समन्वय घालणं हेही गीतेचं एक वैशिष्ट्य आहे. कर्म, ज्ञान, योग, भक्ती अशी सारी मोक्षप्राप्तीची साधनं इथे हातात हात घालून चाललेली दिसतात. त्या प्रत्येकातला सारभूत अंश कसा घ्यावा आणि इतर गोष्टींशी त्याचा सुरेख मेळ कसा घालावा, तो घालताना कोणतंही साधन गौण वाटू नये आणि महत्त्वाच्या भागाकडे दुर्लक्ष झालं असंही होऊ नये, ही ज्ञानदेवांच्या वाणीची एक किमया आहे. कर्माचा साधा विषय, पण ज्ञानदेवांच्या वाणीचा स्पर्श होतो आणि ते कर्म जणू सुवर्णांच्या कांतीनं झळाळून उठतं. गीतेतला भगवंतांच्या मुलखातला श्लोक जितका अर्थपूर्ण तितकंच ज्ञानदेवांचं त्यावरचं विवरण त्यातल्या मर्माला हात घालणारं. अठराव्या अध्यायाच्या अखेरी अखेरीस कर्माचा विषय आला आहे, पण तो नुसता कर्माचा राहत नाही. तो ज्ञान आणि भक्ती यांची सोबत घेऊन येतो आणि त्यामुळे त्या कर्माला अध्यात्मशास्त्राच्या दृष्टीनंही एक महत्त्व प्राप्त होतं. कर्माला हे मोल कसं प्राप्त होतं हे स्पष्ट करताना ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, ईश्वराचं दर्शन व्हायचं असेल तर तो प्रसन्न झाला पाहिजे. तो प्रसन्न होण्यासाठी त्याचं पूजन व्हायला पाहिजे. ईश्वर तर सर्वात्मक, म्हणजे साऱ्या विश्वात भरून राहिलेला, सर्वव्यापक. त्याची पूजा आपण दुबळी अशी माणसं कशी करू शकणार? पण तसं भय मानण्याचं कारण नाही. या संसारात आपल्याला काही ना काही कर्तव्य करावं लागतं. ते कर्तव्य निष्काम बुद्धीनं करावं, फलाची अपेक्षा धरू नये. कर्माचं असं आचरण हीच जणू फुलं. ती फुलं सर्वात्मक ईश्वराला अर्पण करून त्याची पूजा करावी. हे केल्यानं त्याला अपार संतोष होतो आणि आपोआपच त्याची कृपा लाभते.
विषय आहे कर्म करण्याचा. ईश्वराला सर्वात्मक हे विशेषण लावून ज्ञानदेव त्या कर्माला ज्ञानाची बैठक देतात आणि पूजेचा उल्लेख करून कर्माचरणाचा धागा भक्तीशी जोडून घेतात. असा हा कर्म, ज्ञान आणि भक्ती यांचा मेळ ज्ञानदेवांनी या एका ओवीत घातला आहे.